तू परत येणार ना? पाऊस पडत होता. कॉलेजच्या गेटसमोर ती उभी होती, सया. ओले केस, हातात वही आणि डोळ्यात एक वेगळं निरागसपण. त्यावेळीच आर्यनचा स्कूटर तिच्याजवळ थांबला. "बस ना, उशीर होईल तुला." ती थोडी गोंधळली, पण मान हलवली. त्या एका रायडरनं दोघांच्या आयुष्यात वादळ घातलं, प्रेमाचं वादळ. कॉलेजचे दिवस, एकत्र हसायचे क्षण, लायब्ररीतील चोरीचे कटाक्ष, दोघंजण जणू एकमेकात हरवून गेले होते. आर्यनने पहिल्यांदा तिचा हात धरला आणि ती शांतपणे म्हणाली, "मला तुझ्यावर विश्वास आहे." त्या वाक्यानं आर्यनचं आयुष्य बदललं. एक फोन, एक मेसेज आणि सगळं कोसळलं. सयाने त्याला न भेटता कॉलेज सोडलं. आर्यन तिच्या शोधात गावोगाव भटकला, पण ती सापडली नाही. 2 वर्षं गेली, पण त्याचा विश्वास तसाच होता. ती परत येईल. एका दिवशी मंदिरासमोर ती पुन्हा भेटली. तेच डोळे, पण आता त्यात दुःख होतं. तिच्या डोळ्यात पाणी, त्याच्या डोळ्यात हसू. "मी तुला विसरू शकले नाही, आर्यन." तेव्हा त्याने हळूच तिचा हात धरला. "आता विसरण्याचं कारणच नाही उरलं." सया दोघांनी साध्या संध्या समारंभात लग्न केलं. चहाचा कप, पावसाचे थेंब आणि ती जुनी स्कूटर, सगळं तसंच होतं. फक्त यावेळी शेवट नव्हता, तर नवीन सुरुवात होती. तू परत येणार ना? तर कशी वाटली आजची कथा? अजून पुढं नवीन कथा तुम्हाला बघायला मिळणार आहेत, त्यासाठी व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये.